जळगाव जामोद शहरामध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान वायली वेस तलावपुरा या भागामध्ये जमावबंदी. दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी गणपती विसर्जन मिरवणूक दरम्यान झालेल्या दंगलीमुळे आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मधील गणपती मिरवणुकीच्या वेळी सुद्धा सदर ठिकाणी लोकांची गर्दी होऊन एखाद्या समाजकंटकाकडून मिरवणुकीवर दगड फेकून जातीय दंगल घडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून गणपती विसर्जन मिरवणूक मार्ग संत रूपलाल नगर ते वायली वेस तसेच ताटीपुराकडे जाणारा रोड आणि चौंभारा गल्ली तसेच तलावपुरा येथील खालिक बापू देशमुख यांचं घर ते प्रगटेश्वर शाळा न्हावीपुराकडे जाणारा रोड, मंजूर यांच्या घराकडे जाणारा रोड या भागातील मिरवणूक मार्ग वगळून दोन पेक्षा जास्त लोकांनी एकत्रितरित्या फिरू नये असा आदेश मिरवणूक संपेपर्यंत लागू करण्यात आलाय. पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथील घटना लक्षात घेता जळगाव जामोद शहरामध्ये गणपती उत्सवानिमित्त भव्य मिरवणुका काढण्यात येणार असून मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मंडळे भाग घेणार असून मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होत असतात. त्यामुळं सदर आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल. आदेश कर्तव्यावर असलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना लागू होणार नाही.
दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शहरामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने मी जळगाव जामोद पोलीस स्टेशन ठाणेदार या वतीने सर्व जळगाव शहरातील वासियांना आवाहन करतो की मागील वर्षी गणेश विसर्जन दरम्यान झालेल्या दंगलीमुळे यावर्षी प्रशासनाने वायली वेस व तलावपुरा भागामध्ये काही भागामध्ये दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजतापासून ते गणेश विसर्जन मिरवणूक संपेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. मी पोलीस स्टेशनतर्फे सर्व जळगाव वासियांना आवाहन करतो की त्यांनी सहा तारखेच्या संचारबंदी आदेशाचे पालन करावे व आनंदाने गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती करतो. धन्यवाद.